Welcome back to my channel. तर कसं वाटलं तुम्हाला सरप्राईज सांगा, <laughs> कारण रोहिणी आलेली आहे आणि तुम्हाला मी म्हटलं होतं अगोदरच्या ब्लॉगमध्ये ती येणार आहे, पण त्यांचं कन्फर्म नव्हतं, थोडक्यात कॅन्सलच झालं होतं, पण अचानक ते आलेले, तर मी तर खूप खुश आहे. <laughs> तुम्ही कसे किती खुश आहात ते मला नक्की कमेंट करून सांगा.
चला चला बाहेर चला.
आणि इथं आमची तयारी चालू आहे आस्था आणि आयुषच्या बोरणांची. अचानक आम्ही तयारीला लागलेलो आहे बरं का.
चला पडलं खाली, उचला. चला आता बघ कशी दिसते, बघू आस्था. आयुष इकडे बघू, दिदू इकडे बघ, बघू बघ माझ्याकडे. आहा वाव, हे इथं बघ इथं. <laughs> आयुष कुठे आहे आमचं? बघू आयुष, बघू कसं दिसतंय बाळ आमचं. दाखव बघू काय काय घातलंय तू.
काय घातलं दाखव मग मला.
अगो बाई, ए चला मी मामाकडे चालले.
आता बोर होते की अगं.
चालले का मामाकडे? हा चल बघू इकडे बघू, हे बघ आयुष,
सरस्वती बिस्किट दे फोडून.
बघू ड्रेस. दादाच काय चाललंय?
शेर बिर नसेल आपल्या एवढ्या वेळेस शेर बिर काय
हा मस्त दिसत साडीला.
लाल कलर
हा
खायला लागले.
खायलाच केलंय ते.
हा छान बघ काय तर लाल कलर छान.
मी मगाशी केली सोडली तर खरं, पण आता तिथं पण असं येऊन पुढं तुझ्यासारखं तेव्हा
हा तेव्हा सारखं मग काय. हा
आयुषची केस विसरली माहिती काय ग?
आयुष्य केसच तशी ते विंचरले तरी नाही विंचरल्यासारखे दिसत.
चला ए पिल्लू, गुलाबाची फुलं आणतो दोन.
आत्या चला. आरतीचं ताडी. बस आयुष चल बस की.
बसते बसते.
हो हा काय बघायचंय? हा काकी तू तिथं बस आता, काकी खायची सगळ्यांनी मिळून तिथं. ओके बिस्किट झालं.
बस माग मांडी घालून बस माझ्यावरती. बस इथं दिदा बस, मांडी घालून बस, मांडी घालून. हा
आयुष तू पण मांडी घालून बस. दीदी कशी बसली मांडी घालून? हा
बोल की ह्यांच्यात चालू केले.
आय दिदू इकडे बघ. थांब थांब एक मिनिट, इकडे बघा नीट बस मांडी घालून. आयुष बघ की दिदा कशी बसली. दिदा
नीट बस, मांडी घालून, मांडी घालायची. मांडी कशी घातली दिदा? चल आयुष्य मांडी घालता.
दिदू हा लागलं लागलं, छान छान. हा आयुषला लावा बघू. तो दिदान लावलं.
लावले बघ. दादानं वाटलं ना का दादा घेऊन जाईल आता तुला नेतच नाही.
हा लाव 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 पटकन. हा. थोडं थोडं थोडं. आहा बघू बघू, टाळा. इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. बघू इकडं.
आणि इथं बघू शकता रोहिणीनं ऑप्शन करून घेतलं दोघांचं, तर आता आत्ती करून घेतील आणि परत मी करून घेईन. आणि काय झालं की आमचं रोज चालू होतं बोरन्हान, आज घालू उद्या घालू, पण आम्हाला वाटायचं दीपकदाजी येतील येतील म्हणून आम्ही थांबलो होतो. पण परत आम्ही आशा सोडून दिली कारण त्यांना काम खूप होतं. आणि अचानक आले हे, तर म्हटलं आज रथसप्तमी आहे, शेवटचा दिवस आहे, तर आज घालून घ्यावं दोघांचंही बोरन्हान. त्याच्यामुळे बायकांना काय कुठं बोलवलंच नाही, कारण हळदी कुंकाचा कार्यक्रम आपला अगोदर झाला होता ना, फक्त बोरन्हान राहिलं होतं. तर इथं लहान मुलांना बोलवलं तर इथं पण दोघी तिघीच मुली आल्या होत्या. मग घरातल्या घरात आम्ही करून घेतलं, कारण आज आमची खूप जास्त धावपळ होती. आणि आता ह्यांचं बोरन्हान आवरून आम्हाला परत सांगोलला पण जायचं होतं, खूप जास्त दगदग धावपळ झाली. पण म्हटलं तरीही म्हटलं चला करूया आता, काहीच नसण्यापेक्षा.
बघते कसं.
<laughs> आणि ही इथली आमची शेजारची दिदी बघा, तिला पण ऑप्शन करायला लावलं, म्हटलं चौघी पाच जणी तर होईल आपण.
हा आला.
हे बघा.
आयुष असं पाठ करून बसते ते.
हा हा
आयुष व्यवस्थित बस.
हा
हा काढला फोटो.
तिला पण बघा आयुष. ओहो अरे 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 अरे, काय खरं नाही आता. हा
आणि आयुष बघा आमचा किती एन्जॉय करतोय, त्याला खूप मजा वाटते बरं का बोरन्हान वगैरे करायची म्हटलं की. <laughs>
दीदा इकडे बघ, दीदा माझ्याकडे.
तिला कधी अशी आंघोळ घातली असं झालं होतं.
बसा मांडी घालून आता.
हम्म.
हा बघ. ए, बघ, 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 पप्पा पप्पा पप्पा. अरे घेऊ असं दाखवा.
हा सोड. हा.
झालं ना?
आणि मधूनच आमचे चालू होते फोटोशूटसाठीचे फोटो क्लिक करायचे त्यांचे. <laughs> आणि आता म्हटलं चला पटकेना पण आहे, आता दोघी तिघी जण तर घालून घेऊया. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तर आज वैभवचा बर्थडे आहे, तर आम्ही सांगोलला जाणार आहे आणि आपली सांगोलची यात्रा चालू आहे, यात्रा महोत्सव. तर आज रथसप्तमी असल्यामुळे म्हटलं चला आज यात्रा फुटेल तर आज तरी जाऊया. मग रोहिणी दीपकदाजी तर रात्री आलेत 10:30 वाजता. आणि आता सकाळी तर आमची बघा खूप धावपळ चालू आहे <laughs> कारण आजच मुलांचं बोरन्हान पण घालायचं होतं, सांगोलला पण जायचं होतं, घरातलं होतं, खूप जास्त दगदग दगदग दगदग. <laughs> तर आवरतंय आता पटपट.
काय करते बघ की दीदी. हा.
<laughs>
हा.
घे ना तू पण घे, चॉकलेट पडलं, चॉकलेट बिस्किट
घ्या घ्या घ्या, चॉकलेट घ्या, चॉकलेट घ्या, घे तुला पण घे.
घे घ्यायचे असते.
हा घे घे,
बिस्किट चॉकलेट घे सगळं.
तुला पाहिजे तेवढं घे त्यातलं.
घे घे. सगळे सगळे घे. घ्यायचं असते सगळं.
हा आरव घे की तू पण.
घे तू पण घे की चॉकलेट आहे. घे की, ह्या खाली खाली पडले चॉकलेट घ्यायचं असते.
आता वरती बघ की गा. ए इकडे बघा सगळे. आरव
मध्ये मध्ये घ्यायचं ना.
खाली बस की. आयुष आस्था एक बघितलं की दुसरं बघत नाही. <laughs> हा?
मग हे घरी न्यायचं खायला. थांब मी पिशवी देते तुला. हे तुझं तुझं ठेव हा तुझ्याजवळ. हा घे की तर ओटीत दे.
आयुष पप्पा काय म्हणतात आता बघ माझ्याकडे, इकडे इकडे आयुष, हे बघ माझ्या मागे आहेत पप्पा आवरून आले, हे बघ. हा बसू दे की, खाऊ दे, बसो. हा ए बसा, चला खाऊ खाऊन घ्या, चला.
पिलू तू पण बस. कुठे गेली दुसरी?
बाहेर गेली वाटतं, हाय की कट्ट्यावर आहे बाहेर.
तिचं नाव काय आहे? परीला बोलव जा.
ए परी, ए ये की आत खाऊ खायला.
या या.
आले.
पिलपिल ठेवा फक्त.
<laughs> ए उठा की तुम्ही दोघं आता, उठा की.
आणि इथं बघा इकडं ह्यांचं दोघांचं चालू आहे बघा, चुरमुरे खायचे, चॉकलेट गोळा करायचे.
नाही.
आणि हा रथसप्तमीचा व्हिडिओ आहे, मी let upload करते. गेले 2 दिवस झालं तुम्हाला माहिती आहे आपला व्लॉग आलेला नाही आहे, हां, त्याच्यामुळे मला लेट झाला अपलोड करायला. तर तुम्ही सांगा अचानक केलेला बोरन्हानचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ कसा होता ते नक्की कमेंट करून सांगा.
तरीच मी म्हणत होते आरोन कसं काय मागितलं नाही फरसाना.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
<laughs>
तर बाय.